नमस्कार. आपट्याच्या औषधी गुणधर्मांची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली, परंतु सध्या आपट्याची झाडे दुर्मिळ झाली आहेत. त्यामुळे हल्ली बाजारात आपटा म्हणून तत्सदृश दिसणाऱ्या कांचनार इत्यादीची पाने मिळतात. तर खरा आपटा ओळखायचा कसा याची माहिती आपण आता बघूया. आपट्याला इंग्रजीमध्ये बोहिनिया रेसिमोजा तर कांचनारला बोहिनिया वेरिगाटा असे म्हणतात. आपटा आणि कांचनार या दोन्हीची पाने जोड पानाच्या स्वरूपात असतात, म्हणून याला युग्मपत्र असं म्हणतात. आपट्याच्या पानांची रुंदी ही लांबीपेक्षा जास्त असते, तर कांचनारची पाने ही लांबट असतात. आपट्याची पाने ही तुलनेने लहान आकाराची आणि कडक असतात, तर कांचनारची पाने ही मोठ्या आकाराची आणि नाजूक असतात. आपटा आणि कांचनार हे दोन्ही पित्त कफघ्न आहेत, त्यामुळे पित्त कफज व्याधीत याचा वापर होतो. आपल्याला आयुर्वेदाचा समृद्ध असा वारसा लाभला आहे, त्यामुळे या दसऱ्याच्या दिवशी आपट्यासारख्या दुर्मिळ होत चाललेल्या औषधी वनस्पतीची लागवड करून त्यांचे संवर्धन आणि संरक्षण करूया. धन्यवाद.